भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरी केली जाते. त्यांची ही 133वी जयंती यावर्षी म्हणजेच 2024 मध्ये साजरी होतीये. भारतीय इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि महान समाजसुधारक म्हणून ओळखले जातात, ज्यांनी अस्पृश्यांसाठी म्हणजेच दलितांवरील सामाजिक भेदभाव दूर करण्यासाठी आणि महिला आणि कामगारांच्या हक्कांसाठी लढण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. याच त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या माध्यमातून एक अनोख्या प्रकारे बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. माजी नगरसेविका निशा घोरपडे, समाजसेवक सागर घोरपडे व त्यांच्या इतरही पदाधिकारी यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. 14 एप्रिल रोजी त्यांनी सकाळी 7:30 वाजता रमेशवाडी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी अनेक कार्यकर्ते त्याचबरोबर स्वच्छता कर्मचारीही हजर होते. त्यानंतर गणेशनगर परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीही त्यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. विशेष म्हणजे यावेळी त्यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारही करण्यात आला. त्यानंतर रमेशवाडी परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन करून सर्व नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती माजी नगरसेविका निशा घोरपडे यांनी दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वत्र जल्लोष साजरा होताना पाहायला मिळतोय आणि ही जयंती सगळीकडे अगदी जल्लोषात साजरी होते. बदलापूर शहरात आपण बघतोय माजी नगरसेविका निशाजी घोरपडे यांच्या माध्यमातून जयंतीचं औचित्य साधत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असू द्यात किंवा आपण बघतोय की स्वच्छता जी आहे ती परिसराची करण्यात आलेली आहे आणि असे अभियान राबवत खरं तर ही जयंती साजरी करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात. नुकतंच तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा अभिवादन केलंय, काय सांगाल, कोणकोणते उपक्रम राबवले?
नमस्कार. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने मी संपूर्ण बदलापूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन देखील करते. आज जयंती उत्सव म्हणजे सगळ्यांचा आनंदाचा आणि उत्साहाचा सण. आज आम्ही सकाळी 7:30 ते 8:30 वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही पूर्णाकृती पुतळ्याच्या इथे आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. त्यावेळेस आमच्यासोबत होते समाजसेवक सागर घोरपडे, स्वप्नील सावंत, योगेश शिरमाळी, कल्पेश शिरमाळी, उमेश वाघमारे, आमच्या महिला कार्यकर्त्या होत्या नलिनीताई राऊत, दुर्गा यशवंतराव, आणि आम्ही सगळ्यांनी मिळून आणि आमचे सफाई कामगार सगळ्यांनी मिळून आम्ही आजूबाजूच्या परिसराची या ठिकाणी स्वच्छता केली. त्याचबरोबर आज आम्ही जयंतीचा उत्सव आम्ही गणेशनगरमध्ये साजरा देखील केला आणि त्याच वेळेस आम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या प्रभागातील त्यांचा सत्कार देखील केला, कारण ज्येष्ठ नागरिक दरवर्षी मोठ्या उत्साहाने जल्लोषाने हा जयंती उत्सव साजरा करत असतात, त्यामुळे त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा अशी संकल्पना आमची होती आणि आम्ही ती संकल्पना आज या जयंतीच्या माध्यमातून पूर्ण केली. मी पुन्हा एकदा सर्व बांधवांना आणि सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता Javed Habib hair and beauty salon मध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.